जय जय रघुवीर समर्थ. समर्थांच्या मातोश्री जगन्माता. अपर्णा सामंत. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी हे सर्वांनाच माहिती आहे. ओम मातृदेवताभ्यो नमः, ओम पितृदेवताभ्यो नमः असे आपण नेहमी म्हणतो. रामदास स्वामींनासुद्धा आपल्या आईबद्दल प्रेम होते. गायत्री पुरुषचरण साधना पूर्ण झाल्यावर समर्थांनी तीर्थयात्रा केली आणि आपलं कार्य सुरू केलं. पैठणला एका देवळात कीर्तन करत असताना अंबडगावच्या एका गृहस्थानं समर्थांना ओळखलं. त्यांनी समर्थांना त्यांच्या आईविषयी सांगितलं. तुम्ही घर सोडल्यानंतर तुमच्या आईची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. तिला भेटून येण्याची त्यांनी सूचना केली. समर्थ आपल्या आईला भेटण्यासाठी जांबेला आले. त्यांनी माऊलीला साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा त्या समर्थांना म्हणाल्या, अरे मला एकदा तुला पाहावेसे वाटतंय, पण काय करणार, तुला पाहायला मला दृष्टीच नाही. असं म्हणताच समर्थांनी आपल्या आईच्या डोळ्यावरून आपला हात फिरवला. आईला दृष्टी आली. सर्वांना खूप आनंद झाला. समर्थ आपल्या कुटुंबासमवेत राहिले. स्वामी श्रेष्ठांबरोबर मातोश्रींसमोर धार्मिक चर्चा काव्यामध्येच करत असत. बरेच दिवस निघून गेले. त्यांना श्रीरामाची आज्ञा झाली, तुला जे कार्य दिले आहे ते करण्यासाठी आता तू निघ. समर्थांनी श्रेष्ठांकडे रघुपतीच्या आज्ञेनुसार कृष्णातीरी जाण्याची आज्ञा मागितली. हे ऐकून मातोश्रींना खूप दुःख झाले. श्रेष्ठ म्हणाले, आम्हाला समजूत घालता आली तशी आम्ही घातली, पण आईचं समाधान झालं नाही. दुःख निःशेष जाऊन मनाचं समाधान प्राप्त होईल असं काहीतरी तूच सांग. तेव्हा समर्थांनी आपल्या आईला कपिल गीता सांगितली. आईचं समाधान झालं. समाधान कायम टिकावं म्हणून श्रीरामाचं दर्शन व्हावं अशी इच्छा मातोश्रींनी व्यक्त केली. मातोश्रींची ही इच्छा ऐकताच त्यांनी श्रीरामांना प्रार्थना केली. श्रीराम प्रभूंनी सीता, लक्ष्मण, मारुती यांच्यासह प्रत्यक्ष दर्शन दिले. मातोश्रींनी समर्थांना जाण्याची शांत मनाने परवानगी दिली. तुम्ही आता जगन्माता झालात मातोश्री, तुम्ही स्मरण कराल तेव्हा आम्ही भेटायला येऊ, असं स्वामींनी सांगितलं. मातोश्रींचा शेवट जवळ आला तरी त्यांनी समर्थांना बोलवलं नाही, कारण आता त्या जगन्माता झाल्या होत्या. समर्थांना आपल्या आईचा शेवट जवळ आला हे समजलं तेव्हा आपण दिलेल्या वचनाप्रमाणे सूक्ष्म रूपानं आईला भेटले. हे सामर्थ्य समर्थांनी मातेच्या बाबतीत दाखवलं. जय जय रघुवीर समर्थ.